CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बाळापूर तालुक्यातील तामसी येथील मिथुन रामभाऊ काळे, अमोल सुधाकर काळे, गजानन ढोरे यांनी पहिल्यांदाच आपल्या शेतात लावलेली 15 एकर क्षेत्रातील शेतातून उत्पादित केळींना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश मिळाला आहे. सोमवारी या उच्च दर्जाच्या केळीचा 150 टनचा पहिला कंटेनर व्हिएतनाम येथे निर्यात करण्यात आला. तामसीच्या शेतातून आखाती देशात थेट केळी पोहोचणार आहे. यामुळे तामशीला आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार असल्याने बाळापूर तालुक्यातील केळी बागायतदारांमध्ये उत्साह वाढला आहे. केळी बागेसाठी वेळोवेळी प्रकल्प संचालक आत्मा डॉक्टर मुरली इंगळे, प्रकल्प उपसंचालक डॉक्टर प्रेमसिंग मारग, कृषी विज्ञान केंद्राचे गजानन तुपकर, तालुका कृषी अधिकारी सागर डोंगरे, आत्मा तालुका तंत्र व्यवस्थापक VM Shegokar, मंडळ कृषी अधिकारी रामेश्वर मोरे, सहकृषी अधिकारी ऋषिकेश गवाळे, ओम निलिखन यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले आहे. सदर केळीला 15 रुपये किलोप्रमाणे दर मिळाला आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट 2.0 अंतर्गत तामशी येथे आत्मा यंत्रणामार्फत केळी पिकाची शेती शाळा आयोजित करण्यात आली होती. सदर शेती शाळेला कृषी विज्ञान केंद्र अकोला, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथील शास्त्रज्ञामार्फत निर्यातीकरिता दर्जेदार उत्पादन निघावे यासाठी आवश्यक असणारे फ्रूट केअर आणि स्कटिंग बॅगचा अवलंब आणि 8 बाय 5 फुटावर केलेली लागवडीचा फायदा झाल्याचा मिथुन काळे यांनी सांगितले. त्याचेच फलित म्हणून व्हिएतनाम या देशात होणारी निर्यात आहे. निर्यातक्षम केळी पिकवण्याकरिता कृषी विज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, कृषी विभाग, आत्मा यंत्रणा यांचे सातत्याने मार्गदर्शन लाभल्यामुळे चांगले उत्पन्न घेतले. त्याचा फायदा त्यांना विक्रीमध्ये होताना पाहायला मिळत आहे. केळी कंटेनर आखाती देशात जाण्यासाठी 150 टनाचा केळी कंटेनर पाठविण्यात आला. या कंटेनरचे पूजन प्रकल्प उपसंचालक आत्मा प्रेमसिंग मारग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कीटकशास्त्र डॉक्टर गजानन लांडे, आत्मा यंत्रणाचे VM Shegokar, मंडळ कृषी अधिकारी रामेश्वर मोरे, सहकृषी अधिकारी ऋषिकेश गवाळे यांच्या हस्ते गणेशपूजन, फीत कापून करण्यात आले व तो कंटेनर आखाती देशात जाण्यासाठी सोडण्यात आला.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.